सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यात अनुक्रमे दोन व सर्वच दहा महसुली मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे अनेक गावातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे तसेच गावांना जोडणाऱ्या रस्त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर, तोगराळी व कुंभारी तसेच अक्कलकोट तालुक्यातील सांगवी, शिर्शी, बोरगाव, बादोले, रामपूर, साफळे व किणी या गावांना पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार सुभाष देशमुख यांनी भेटी देऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावेत व त्याबाबतचा अहवाल शासनाला त्वरित सादर करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. राजनीती चॅनलसाठी ड्रोनची खास दृश्य चित्रित केले आहेत नागेश राशीनकर यांनी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील पाण्याने वाहून गेलेल्या रस्त्याची पाहणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.